नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता दोन ते तीन दिवसात लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. तीस जून दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी प्रस्तावना बघूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि उपोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. तर दरमहा पंधराशे रुपये ही रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत असते. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय बघूया. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणीत या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान ते शीर्षक अनुदान आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात येत्या दोन ते तीन दिवसात त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.